हा, छोटे दादाचा बर्थडे आज.
हॅलो हॅलो हॅलो,
चला
चप्पल घालून कुठं चाललाय?
हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे छोट्याचा बड्डे. छोट्या म्हणजे जाऊबाईंचा मुलगा आहे, मोठ्या जाऊबाईंचा. तर त्याचा बड्डे होता. तर त्याच्या बड्डे निमित्त आज आम्ही बनवणार होतो चिकन बिर्याणी आणि चिकन सुक्कं. आणि जास्त काही लोकांना बोलवलं नव्हतं, आमच्या आमच्यातच बड्डे सेलिब्रेट करायचा होता. त्यामुळे मग इथं आम्ही सुरुवात केली होती, दोघींनी मिळून केली सुरुवात. तर इकडे धुतलेलं चिकन घेतलं आहे, त्यात मी दही टाकलं आणि जेवढे सुके मसाले होते ते टाकून मॅरिनेट केलं चिकन आधी. आणि त्यानंतर थोडा वेळ ठेवून द्यायचं पाच दहा मिनटासाठी. आणि ते शिव माझ्या पाठीमागेच उभा होता, धड खेळत पण नव्हता, सारखं मम्मा मम्मा करत होता. शिव खाली बस, उभाच राहिला. अरे खेळा ना दादा बरोबर.
तिला लय आवडते काकीच्या हातची बिर्याणी.
मला एकदा मागच्या वेळेस बनवली होती ना त्या, तिथंच होती ती.
हम्म.
मला म्हणते काकी तुझ्या हातची बिर्याणी लय भारी लागते.
काल का कधी काहीतरी म्हणत होती, हा कोबीचे पराठे का काय केले ना पालक.
ते पालक घरून आणलेला होता ना,
हा हा, मी केले ते कालच. हा, ती मला म्हणे कोबीचे पराठे तू का नाही करत म्हणे, काकी नाही करत.
कोबीचे नाही करून पाहिलं बाई अजून.
ती कोबीचेच म्हणलं.
तर इकडे चिकन मॅरिनेट करून झालेलं होतं आणि आत्ता मी सुक्कं बनवणार होते. तर ऑलरेडी चिकन मॅरिनेट करताना मी थोडे थोडे मसाले वापरले होते आणि आत्ता सुक्कं बनवताना हेच मॅरिनेट केलेलं चिकन घेणार आहे, पण त्यात थोडेसे मसाले अजून ॲड करणार आहे. म्हणजे जेच मसाले टाकले मी सुक्के तेच टाकणार आहे थोडे थोडे, कारण की मॅरिनेट करताना मी थोडेच टाकले होते, कारण की ते मला बिर्याणीसाठी पण वापरायचे होते आणि सुक्यासाठी वापरायचे होते आणि मग दोघांचं जजमेंट बसणार नाही म्हणून मग थोडेसं टाकले होते मॅरिनेट करण्यासाठी. आता वरतून थोडेसे टाकले. तर इथे मी सुक्कं बनवून घेतलं आहे, म्हणजे बनवून परतून झालं आहे आणि ते आता दुसऱ्या गॅसवर ठेवले. आता बिर्याणीची तयारी हेल्प करते आहे ना शिव, बिर्याणी बनवायला हेल्प करतोय ना.
मी चपात्या. मम्मी, पोपट दे मला.
बड्डे कोणाचा आहे रे? बड्डे कोणाचा आहे? भाऊचा बड्डे आहे का?
मम्मी दे ना पोपट.
कशाला रे चपाती करायची?
हा,
कशाला चपाती नाही खायची आम्हाला, बिर्याणी खाणार आहे
चपाती नाही.
मी चपाती नाही करत.
आम्ही. नको आम्हाला, नको चपाती. अरे चपाती नाही खायची आम्हाला. तू तर बिर्याणी खायला बोलवलं होतं ना, मग चपाती कुठं लागतं?
हा, मी
तर इकडे आता कांदा, हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे परतून घेतलंय. त्यात आता मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे, सुके मसाले टाकायचे आणि थोडा वेळ परतून घ्यायचं आणि धुतलेले तांदूळ टाकून शिजवून घ्यायचे, तीन शिट्ट्या घ्यायच्या. बघ बरं पप्पा आले का बघ बरं. का उभा राहिला, का उभा राहिला?
बोल बरं दादा बरोबर बोल बरं.
अ शिव,
दादा काहीच नाही करते अरे, रिक्षात बसून खेळायला नाही त्या.
चल इकडे चल.
नाही जर चॉकलेट घेऊन ये, चॉकलेट द्या म्हणा मला चॉकलेट.
दादा चॉकलेट आहे. पप्पा तुम्ही चॉकलेट आहे ना?
हा धर, हे बघ चॉकलेट, धर चॉकलेट. शिव.
अरे
आज आहे आमच्या छोट्यासा बर्थडे आहे ना छोट्या?
हा
छोट्यासा बर्थडे आणि छोट्याच्या बर्थडेला काय आहे आज?
सुकी टापा सुकी टापा सुकी टापा सुकी टापा
बर्थडेला काय आज मेनू काय आहे तुमच्या घरी? बिर्याणी म्हण बरं, बिर्याणी.
बिर्याणी.
बिर्याणी का तुमच्या घरी? आणि कधी आवरणार तू? नवीन कपडे कधी घालणार?
हॅलो.
हेच कपड्यावर बर्थडेचा केक करा काट करणार का? बिर्याणी टाकून आले. शिवसाठी साधा भात बनवायचा आहे, तो करते मी इथं, कारण तिथं दोन्ही गॅस जाम झाले त्यामुळं.
अरे कुठं आहे? हे बी कुठं आहे?
तर आता शिवसाठी शिवसाठी करते भात.
हे काय काकी बघ मला.
भात टाकायचं तर इथं आणलंय आता.
हा का? त्याला नको दाखवू.
नाही
पाचू
नाही, काय लावायचं नाही.
नाही काहीच नाही त्याच्यात. अहो ते सामान मला ठेवून द्या बरं का, इस्त्रीचे कपडे आहे त्याच्यात.
हा, कपडे आणले, इस्त्री करून घालायचे आता.
ते ते काका कोण ना ते
हा तर इथं आणले आता
हम्म.
आम ऑटोवाले काका आहे आमचे ते.
शिवसाठी. कोण आहे?
कोणतं आले?
ते
ऑटो आले का?
हा
त्याच्या माझं.
हम्म.
पुकांजे.
तिकडं गेला तिकडं गेला केव्हा मी उभाच राहिला, बसानाच खाली. दादा होते ना घरात.
हम्म.
चला अभ्यास करूया आता.
असं का नाटक करतो रे शिव दादा? पॅन्ट चेंज करायचे
पप्पा काय आले?
का काहीच नाही आणले.
काय आले? डब्ल्यू
तर ना. छोट्याचा बड्डे आज, तिकडे बिर्याणी बनव म्हणजे शिजायला टाकून आले. मी हेल्प करू लागायला गेले होते आणि मिस्टर गेले होते बाहेर गिफ्ट्स आणण्यासाठी. आणि शिव इथं भनभन घालतोय. तिला काय पाहिजे?
गाडी गाडी गाडी
भाजी गाडी पाहिजे ती त्यासाठी नाही, आपल्यासाठी नाही आणली. पप्पा गेलेच नाही अरे गिफ्ट आणायला. पप्पाला रस्त्यात ना लय गर्दी होती आज, सुट्टी ना रविवार असल्यामुळं लय गर्दी होती, पप्पाला जाताच नाही आला आहे ना.
हम्म, उद्या जाऊ आपण. हा
नाही नाही गाडी
पप्पा मग गेले ते पाणीपुरी खायला.
उद्या उद्या.
गाडी गाडी
अरे गाडी नाही आणली, कपडे आणले ते. कपडे.
छोट्या दादाला कपडे आणले
गाडी
नाही रे, गाडी नाही आणली मी.
गाडी.
दोन.
किती दिवसापासून हात नाही लावला त्या गाडीला.
एक सगळ्या गाड्या इथं एका एक घालून ठेवलंय मम्मीने पसारा. तुझ्या गाड्या कुठे? शिवने काय केलं होतं माहिती का? ही गाडी ना, ही गाडी शिवने बाथरूम मध्ये नेली धुण्यासाठी आणि ती आहे रिमोट कार. तिचं एका दिवसात वाट लागली.
शिवदादांना लय भारी वाटला होतो. खेळणी फक्त आम्हाला दोन दिवस पिकती, त्याच्यावर आमच्याकडे खेळणी राहत नाही. आणि मग त्याच्यानंतर या अशा खेळण्या सगळ्या एका कोपऱ्यात जात्या, त्यांना हात लावायचा नाही. परत नवीन खेळणी मागायची. आहे ना शिव? काय पाहिजे?
काय होतंय काय?
अरे अरे पाय अटकले, पाय अटकले.
चल इकडे. पाय अडकले, पाय अडकले बाय. ते ते बिल्डिंग पाय कशी चमकू राहिलं पाय.
पॅन्टच त्याच्यापेक्षा मोठे.
त्या बिल्डिंगला कशी लाईट लावली पाय लोकांनी. ते पाय.
एवढं वरती कस काय गेला रे तू? जादू जादू बाबू, शिवकडे जादू आहे. पडला शिव, पडला पडला. पप्पाचा हात गेला, दुखावला. तर इकडे ना शिवला पण गिफ्ट पाहिजे होतं, छोट्या दादाला गिफ्ट आणलं म्हणून, त्यामुळे शिव त्याच्या पप्पाच्या मागं रडगाणं करत होता. तसं दोघांसाठी पण आणले होते खेळणी, शिवसाठी पण आणली होती आणि छोट्यासाठी पण आणली होती, पण ती नंतर देणार होतो. बर्थडे बॉय आला,
अयो बर्थडे बर्थडे बाय शिव, happy birthday.
भाऊचा बर्थडे. भाऊ आहे का? भाऊचा बर्थडे आज.
Shiv cake कापीन का? तुझा नाही बर्थडे, त्याचा बर्थडे दादाचा.
बर्थडे त्याचा आहे. तू का केक,
दादा कापीनाच.
मी कापते ना.
तू त्याच्या बरोबर उभे राहशील ना?
तू तिथं उभं राहायचा केक खायला.
नाही, सुकीत कापू.
शिव नाही कापणार केक.
कापू द्या हो लेकरू.
सुकीत कापू, सुकीत कापू.
दा दादाजवळ उभं राहायचं मग. हा मग शिव कापीन ना, मग तिथं उभं राहायचं राहशील ना. हा, मग तू तिथं उभं राहायचं आणि कापायचं मग. हा
हा शो मी है ना.
हा.
छी छी, पप्पाचा हात खाल्ला.
टी व्ही लावा दादा, टी व्ही लावा.
बड्डेला जायचं आता आपल्याना.
बड्डे बड्डेला जायचं ना दादा.
शिव तुझा घड्याळ दाखव रे.
सेवन अजून फिफ्टी मध्ये इथे
हे शिवचं घड्याळ आहे, मम्माचा घड्याळ ढापला आहे ना शिवने. मम्माचा घड्याळ ढापलं. दाखव कसे, दाखव दाखव शिवचे घड्याळ.
काकी त्याच्या हातात जस पुरत नाहीये फक्त.
शिवने घेतलंय मम्माचा घड्याळ.
काकी फक्त कार्ड आहे ना.
तर छोटू दादाचा बर्थडे घरच्या घरीच आहे, म्हणजे जास्त कोणी मेंबर बोलवलेच नाही, फक्त आमचीच फॅमिली आहे बर्थडेसाठी.
अरे
आरामशीर बर्थडे चालू आहे.
तुझं नाही सेवन मध्ये सेवन नाही. नाही वाले वाले
माझ्या का पाच घड्याळ घड्याळ तीन वाजले का?
नाही नाही वाले.
तीन नाही वाजले, मग वाजव ना, वाजव ना. तीन
हे बघा माझ्या हातात दोन,
नाही वाजले तर काटा फिरवायचा, तीन वाजतो बरोबर.
हे बघ माझ्या दोन हातात घड्या आहे.
हम्म.
काय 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 काय
शिवला केक कापायचा आहे ना शिव? तो म्हणतो दादा नाही मीच कापणार आहे केक.
ए मी शुभ कापतो रे.
हा का? हळूच नाही मग, थांब नाही न्यायचा. इकडे औषण करण्यासाठी ताट बनवते आहे जयाताई. तर इकडे आता आम्ही ओवाळून घेतोय.
माझा टाळ्या.
कापा.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Swaraj, happy birthday to you.
happy birthday happy birthday dear Swaraj, happy birthday to you.
हम्म.
खायला यम्मी आहे ना?
हा. थोडा थोडा.
अरे खाना नाही नाही म्हणतो. तर इकडे छोट्याला जे सी बी गिफ्ट दिला होता, त्याला जे सी बी पाहिजे होता. त्याने तो म्हटला होता की मला जे सी बी गिफ्ट द्या म्हणून त्याच्या आवडीचा घेतला आहे.
गाडी
कर ओपन.
वा, गाडी.
गाडी
हा गाडी आहे.
का पप्पा बरोबर आज आज बसले.
तुझी गाडी आहे? हा, जेसीबी.
हा
हा, तुझं जेसीबी,
कसे रे, आवडला का
वा, हा पाहिजे होतं मला.
शिव? आता
जेसीबी
शिव सारखं म्हणायचं काय गिफ्ट आहे दाखवा ना, गाडी द्या ना. मग अशी दाखवलं असतं मग नसतं आलं इकडे गिफ्ट.
तुझं जेसीबी कुठे आहे?
हाय हाय.
कुठे आहे?
इथे.
इथं आहे.
वा,
जेसीबी आहे तुझं?
त्याच्या आवडीने मी नाटकं. इथं आता केक वगैरे कट करून झाला होता आणि आता जेवणाची तयारी करतोय. तर हे बघा चिक सुक्कं चिकन किती छान दिसतंय. आणि आता मी वाढून घेते ताटं. बिर्याणी पण बघा किती छान कलर आलेला आहे आणि किती छान दिसते.
असले भाजीवान बसतोय ते.
ते तसंच असतं. आजीबाई म्हणे
हे घ्या इथं.
तुला गिफ्ट पाहिजे? काय गिफ्ट पाहिजे? काय पाहिजे? पप्पान पाय काय आणलं गिफ्ट आणलं? अरे
रिक्षा आहे, रिक्षा.
तू मागं बस, मी चालवेन. तर आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.